आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर ज्योतिर्लिंग डवरी वसाहतमध्ये घाणीचे साम्राज्य, नगरपरिषदेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील दलित सेना कोल्हापूर जिल्हा प्रभारी श्रीकांत शिंगाई व राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी बाळासाहेब भोसले यांच्या अध्यक्षतेखाली जयसिंगपूर येथील डवरी वसाहत येथे लाईट, पाणी, गटर्स, रस्ते अशा अनेक मूलभूत समस्येबाबत जयसिंगपूर नगरपरिषदेला निवेदन देण्यात आलं. जयसिंगपूर हद्दीत असणाऱ्या नांदणी नाक्यावरील लमानी वसाहत व डवरी वसाहतीची अत्यंत दयनीय व बिकट अवस्था निर्माण झाली आहे. येथील नागरिक अनेक मूलभूत सुविधेपासून अनेक वर्षापासून वंचित आहेत. फक्त मतासाठीच डवरी समाजाचा उपयोग करत असल्याचे चित्र आता जयसिंगपूर शहरात स्पष्ट झालं आहे. जयसिंगपुरातील इतर भागात नागरिकांना स्वच्छ पाणी, रस्ते, गटर्स, लाईट याची सुविधा करण्यात आली आहे, पण डवरी समाजाला कोणतीच सोयी सुविधा प्रशासनाने उपलब्ध करून दिली नाही. जाणून बुजून नगर परिषद या दयनीय परिस्थितीकडे कानाडोळा करत आहे. या ठिकाणची परिस्थिती अत्यंत दुरावस्थेत आहे. घरामध्ये गटारीचे पाणी येत असल्याने लहान मुले, वयोवृद्ध लोकांना आरोग्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. या सर्व गलथान व चुकीच्या कारभाराविरोधात जयसिंगपूर नगर परिषदेला जाग आणण्यासाठी दलित सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. येत्या 15 दिवसामध्ये या ठिकाणी नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, अन्यथा 16 सप्टेंबर रोजी जयसिंगपूर नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर अमर कांबळे, अभिषेक कांबळे, प्रदीप गडदगे, सुरेश शेळके, पुरुषोत्तम पुकाळे, अविनाश मोरे, कमल आवळे, सोनाबाई चव्हाण, केराबाई चौगुले, पत्रकार संघटनेचे सतीश मोटे, विजय पाटील, रोहित जाधव, राजू इनामदार, अजय हराळे, मुजीदभाई, राजू मुजावर, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.